रविवारी पालखी सोहळ्यानिमित्त पंढरपूर येथील देवगड देवस्थानाच्या मठात नामदेवगाथा पारायण सोहळ्यासाठी श्री क्षेत्र देवगड येथून गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबा व स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांनी पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. देवगड देवस्थानाचे महंत गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज नगर येथे आले असता समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा नगर भक्त मंडळाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि न करी तीर्थव्रत. त्या तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी भक्तांची ही आंतरिक दृढ भावना आहे. आषाढी वारी आली, दिंडी पालखी सोहळ्याच्या रूपाने, काही वाहनाच्या रूपाने आणि काही आपल्याला जसं जसं जाता येईल त्या त्या पद्धतीने पांडुरंगाच्या दर्शनाकरता सारखी ओढ लागलेली असते. मुलगी जशी माहेरला गेल्याशिवाय तिचं अंतःकरण समाधान होत नाही, त्याप्रमाणे पंढरी माझे माहेर साजनी, गोवया कांडणी गाव घेती, तसं वारकऱ्यांना सुद्धा पंढरपूरला गेल्याशिवाय समाधान वाटत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐशी चंद्रभागा ऐसे भीमाती, ऐसा विटेवर देव पोते. सर्व पाहिलं, सर्व ऐकलं, परंतु पंढरीत गेल्याशिवाय, पांडुरंगाचं दर्शन घेतल्याशिवाय खऱ्या अर्थाने समाधान नाही. ही सर्व वारकरी भक्तांची आंतरिक दृढ भावना असते. त्याच भावनेने सर्व संत महंत वारकरी भक्त महिला सर्व मोठ्या प्रेमाने आनंदाने पांडुरंगाच्या दर्शनाकरता जात असतात. श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा आणि आपण सर्व भक्तगण आपणही पांडुरंगाच्या दर्शनाकरता नाम सप्ताहाच्या निमित्ताने तिथं जाऊन हरिनामाची अन्नदानाची सेवा करून पांडुरंगाचं दर्शन करून आंतरिक समाधान प्राप्त करून जीवन आनंदी करत असतो. त्याप्रमाणे याही वर्षी या देवगड देवस्थानचे उत्तराधिकारी श्री प्रकाशानंदगिरी महाराज सर्व भक्तगण आज अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने पंढरीकरता निघालेले आहेत. आपण हे सर्व भक्तगण त्या सर्व भक्तगणांना भोजन देण्याकरता लवकरात लवकर तिथे येणारच आहात. सर्वांना सुख समाधान प्राप्त व्हावं ही पांडुरंगाच्या चरणी आम्ही विनम्र प्रार्थना करतो.